Jamkhed नगरपरिषदेच्या भोंगळ कारभारावर आज आमसभेत आमदार Rohit Pawar यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना झापले. नगरपरिषद संदर्भात जामखेड शहरातील नागरिकांनी सर्वात जास्त तक्रारी आमसभेत आमदार Rohit Pawar यांच्यासमोर मांडल्या. नगरपरिषद CEO यांच्यावर नागरिकांनी कामात केलेली अफरातफर, शहरातील कचरा उचलण्यासाठी देण्यात आलेले कंत्राट, कचरा उचलण्यात होणारी टाळाटाळ, शहरातील चिखलमय रस्ते, गटारी, सांडपाण्याची विल्हेवाट, मोकाट जनावरे, मोकाट कुत्रे, तुंबलेल्या गटारी, अनियमित सुटलेले पाणी, मच्छरांचा होणारा उपद्रव आदी विषयांवर आमदार Rohit Pawar यांनी नागरिकांच्या प्रश्नावर अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. हा पैसा जनतेचा असून अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवणे हे त्यांचे कर्तव्य असल्याची जाणीवही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना करून दिली.
जी खाजगी गाडी ती नगर परिषद शेजारी लावलेली असती, आपली सरकारी गाडी बंद ठेवली. लोकांना जर ती मैला उपसायचं असेल तर 10-10, 15-15 हजार रुपये खाजगी व्यक्तीला द्यावं लागते आणि ती गाडी घेऊन जाते.
नाही, आपल्याकडं आपण नाही लावलेली ती गाडी,
म्हणजे त्यातून निव्वळ सरकारी गाडी बंद ठेवायची.
हा, मग कोणी लावली?
आपण लावलेली नाही ती गाडी आपल्याला नाही, खाजगी गाडी आहे सर.
तुम्ही नीट काम करत नाही म्हणून ते खाजगीचं फोफावते.
नाही, आपल्याकडे माणूसच नाही दादा. गाडी आलेली आहे आपल्याला SBM मधून मिशन डायरेक्टरकडून डायरेक्ट मंजूर झालेली होती, त्यामुळे ती आली. परंतु आपल्याकडे माणूसच नाही.
म्हणजे तुमचं असं आहे की 15,000 रुपये तो वसूल करणार, त्यातले आपल्याला काही ते पैसे मिळणार असं आहे का?
नाही दादा, तसं काही नाही.
आणि मग चालू करा ना ती गाडी.
आउटसोर्स करण्यासाठी करतो प्रक्रिया दादा.
मग कॉन्ट्रॅक्टवर द्या, ड्रायव्हिंगच लागतं ना.
Yes yes yes.
आणि इथं पोकलान चालवलं आणि माणसं त्यांनी गटराची गाडी नाही चालवता येणार का?
नाही नाही, त्याला जे मशीन आहे ते आउटसोर्स करावं लागेल.
तुम्ही चालू करा, पुढच्या 15 दिवसात चालू झाली पाहिजे.
आउटसोर्स करतो दादा.
एक तुम्ही समजून घ्या, पिण्याच्या पाण्याची योजना ही आता आपल्या शहरामध्ये सुरू आहे.
आणि.
गटरच्या बाबतीत सरळ सरळ नगर परिषद जामखेडली काही कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलंय आणि ते कॉन्ट्रॅक्ट अशा व्यक्तीला दिलंय की त्याचं आणि गटर योजनेचं वर्षानुवर्ष काही घेणं देणं नाही. इतक्या चुकीच्या व्यक्तीला काम दिलेलं आहे, त्याला काही कळत नाही गटर काय असतं. त्याच्यामध्ये तुम्हाला मी विनंती करतो, हा 80 कोटी निधी आज तुम्हाला दिलाय. हे असलं फटीचर काम जर कॉन्ट्रॅक्टर करत असेल, तुमच्या भागात करत असेल, आज हे काम झालं तर 40 वर्ष तुम्हाला नवीन तिथं काम करता येणार नाही. मग कृपा करून असलं फालतू काम जर तिथं शहरामध्ये सुरू असेल तर ते तिथल्या तिथं तुम्ही सर्वांनी थांबवा. आणि तिथं जर कुठला कॉन्ट्रॅक्टर आला नाही तर अधिकारी आला, त्याचं काय करायचं ते आपण बघू. बोगसच आहे तो, मॅनेज करून आलाय, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे, त्याला कुठलाही अनुभव नाही. आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेवलला एन्क्वायरी लावलेली आहे.
चालू आहे.
आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर? कोण आहे ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा? कोण होतं तिथं?
आपलं आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे. आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता, तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथं भेटणार नाही. आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्याचे.
साहेब, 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 एक मिनिट थांबा साहेब.
हो, हे बघा,
हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे हा. आम्ही काय मोलम बोलत नाही, तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो.
संबंधित संबंधित संबंधित
तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर?
हा आहे आहे.
तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही?
कन्सल्टंटचे दोन माणसं.
नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का? नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का?
आपण तसं खराब काम करू देत नाही.
तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता. पुढच्या येणाऱ्या 35, 30 ते 35 वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा, सुपरवायझर आहे ना सर.
दाखवा ना, कुठे आहे मग?
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू, सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जी अडचण आहे आपण ते सॉल्व्ह
हे काम
हे
करू ना.
असं दिलंय.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे, तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
प्रतिनिधी नासिर पठाण. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.